नमस्कार, माझ्यासोबत तरुण शेतकरी योगेश आमटे आहेत आणि यांच्याकडनं आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की तरुण शेतकऱ्याला बैल पोळ्याविषयी काय नेमका उत्साह असतो. तर मी जाणून घेतोय योगेश आमटे यांच्याकडनं तरुण शेतकऱ्याचा पोळ्याविषयी असलेला उत्साह. नमस्कार, अं, मला सांगा, पोळ्याविषयी नेमका ह्या वर्षीच्या पोळ्याविषयी नेमका काय उत्साह तुमच्याकडे आहे?
नमस्कार. पोळ्याच्या निमित्तानं आम्ही पोळ्याच्या तयारीमध्ये आठ दिवसापासून तयारीला लागेल राहतो बैलांच्या. तर पंधरा दिवस अगोदर समजा बैलांना सगळी व्यवस्था म्हणजे काय लागेल काय नाही सगळे तयारीत लागून खांड माळणीच्या दिवशी आम्ही ना त्यांना सकाळी धुवून नंतर संध्याकाळच्या टायमाला त्यांचं पूजन करून खांदे मळणी करून परत दुसऱ्या दिवशी सकाळी धुवून आणि पोळ्याचे टिपणं सर्व रंगिंग लावून तयारीत लागतो.
अं, हा झाला तुम्ही पोळ्याच्या विषयी तयारी करत असताना काय काय तयारी केली तो एक भाग सांगितला. पण एक तरुण शेतकरी म्हणून पोळा या सणाकडे तुम्ही कसं पाहता की अं, पोळा सण आल्यानंतर आम्ही ही तयारी परफेक्टली करत असतो किंवा या दिवशी आमच्या बैलांना अशा पद्धतीचा अं, साज आम्ही देतोच, हा भाग त्या दिवशी झालाच पाहिजे, असं नेमकं काय काय तयारी तुम्ही करता?
तयारी म्हणजे पो गोंडे ते नवीन आणणं, कलर आणि जे काही चांगली वस्तू आवडली आपल्याला, घुंगरं वगैरे ते सर्व आणून.
एक तुम्ही तरुण शेतकरी आहात आणि आजचा जर विचार केला आपण तर जवळपास सगळी कामं आपण पाहतो की शेतीची मशागतीची कामं ट्रॅक्टरनं यंत्राने होत आहे आणि हे सगळं होत असताना बैलाचं महत्त्व किती आहे आज, मागे या आधी किती होतं आणि आज किती, याबाबत काय
हो. किती यंत्र निघले, किती काही झालं तरी बैलांचं महत्त्व कमी होऊ शकत नाही. कारण जोपर्यंत शेतामध्ये बैलाची खूर लागत नाही तोपर्यंत कोणतंही पीक असं मनासारखं येत नाही. आणि दुसरा विशेष म्हणलं तर बैलाशिवाय कोणतंच असं हे नाही की ते होऊ शकतं म्हणून.
सांगाल? आणि बैल मशागतीचा नेमका काय फरक आहे याबाबत काय
ट्रॅक्टर मशागतीचं म्हणजे हे जे अन्न उगवलं जातं ते हायब्रिड अन्न असतं. आणि जे बैल आणि मानवानं जे मेहनत केलेली असते ते पारंपरिक मेहनतीनं उगवलेलं धान्य असते. ते प्रत्येक माणसानं जे दाना म्हणजे दाण्याला जे आपण जेवण करतो ते प्रत्येक घासावर बैलाची आणि मानवाची कष्टाच्यामुळे आपण ते अन्न खाऊ शकतो. ते प्रत्येक खाणाऱ्यानं त्याची जाण ठेवावी आणि बैला हे सर्वांनी पाळावे अशी माझी विनंती.
की जसं आपण म्हणतो दाणे दाणे पे खानेवाले का नाम लिखा होता है, तसंच प्रत्येक जेवणाराच्या जेवणाच्या प्रत्येक घासावरती शेतकऱ्याचे आणि त्या बैलाचे कष्टाचे अ, वेगवेगळ्या प्रकारची ओळख त्याच्यामध्ये असते. असं सुंदर असं उदाहरण देत मला यांनी बैल व आजच्या या तांत्रिक किंवा यांत्रिक मशागतीबाबत सुंदर स्पष्टीकरण दिलंय.